गिरोली घाटातून मोटारसायकलवरून जात असलेल्या अक्षय अनिल कांबळे, वय 28, सादळे मादळे, हातकणंगले या तरुणास चारचाकी गाडीत जबरदस्तीने घालून अपहरण केले आणि त्याच्या मावस भावास दरीत ढकलून दिले. ही घटना बुधवारी दुपारी 12च्या सुमारास गिरोली घाटातील पोहाळे मार्गावरील पांडव लेणीजवळ घडली. या घटनेची नोंद कोडोली पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. घटनास्थळ व कोडोली पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: अक्षय कांबळे व त्याचा मावस भाऊ शुभम संतोष मोरे हे दोघे जण मोटारसायकलवरून kolhapur येथील सोनतळी, तालुका करवीर येथे पाहुण्यांकडे जात होते. यावेळी दोघे गिरोली घाटातील पांडवलेणीजवळील वळणावर येताच तेथे थांबलेली चारचाकी गाडी मोटारसायकलच्या आडवी लावून मोटारसायकलवरील शुभम मोरे याला तिघांनी धक्काबुक्की करून रस्त्यावरून घाटात सुमारे 20 फूट खोल असलेल्या दरीत ढकलून दिले. अन्य दोघांनी अक्षयला जबरदस्तीने चारचाकी गाडीमध्ये घालून ज्योतिबाच्या दिशेने पलायन केले. शुभम मोरे याने या घटनेची माहिती पोलिसांना देताच कोडोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व घडलेल्या घटनेची माहिती घेतली.